नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जे ब्लाऊजची कटिंग केलेली आहे त्या ब्लाऊजचा गळा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तर बऱ्याचशा ताईंची आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे की पाठीमागचा जो गळा आहे तो व्ही गळामध्ये दाखवा. तर आज आपण याचा व्ही गळा कसा कट करायचा ते बघणार आहोत. इथे आपण हा पाठीमागचा भाग आणि सगळे पार्ट मी कट करून घेतलेले आहेत. हे आहे थ्री पीस प्रिन्सेस कटचं ब्लाऊज. तर याचा पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड करणार आहे मी लवकरच. तर आधी आपण पाठीमागचा भाग तयार करून घेऊयात आणि याचा कटिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि त्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तर नक्की तुम्ही जाऊन बघू शकता. तर इथं मी व्ही गळा तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला व्ही गळा तयार करून घ्यायचा आहे. व्ही गळ्यामध्ये दोन तीन प्रकार येतात. डायरेक्ट तुम्ही व्ही सुद्धा घेऊ शकतात आणि असा अगदी व्ही सुद्धा घेऊ शकतात. तर आता आपण याला कटिंग करून घेणार आहोत. तर मी काय करणार आहे, हा जो आकार दिलेला आहे याला डार्क करून घेऊयात आणि दुसरा जो भाग आहे त्यावरती उमटून घेऊयात. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा आकार इथं तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला व्ही गळा येणार आहे. तर याला स्टिच कसं करायचं ते बघूयात. हा आहे पाठीमागचा भाग. पाठीमागचा भाग मी सरळ घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला हे अस्तर ठेवायचं आहे. पिना लावून अटॅच करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथं मी पिना लावून अटॅच केलेला आहे. आता आपण टीप टाकून घेऊयात. जसा आपण आकार घेतलेला आहे, व्ही मध्ये दोन आकार येतात. डायरेक्ट तुम्ही असा सुद्धा व्ही घेऊ शकतात आणि असा सुद्धा व्ही घेऊ शकतात. तर मला जे ब्लाऊजचा फोटो पाठवलेला आहे एका ताईने, तर त्याच्यामध्ये अशा प्रकारे व्ही दाखवलेला आहे.
तर इथं आपण टीप टाकलेली, थोडी जी टीप आहे ती साईडला आलेली आहे, तर ती मी काढून घेते. तशीच जर आपण राहू दिली किंवा ठेवलीच तर गळ्याला थोडासा आकार आपला शेप जो आहे तो चेंज होऊ शकतो, म्हणून जिथून आपण आकार दिलेला आहे तिथूनच आपल्याला बरोबर ही टीप घ्यायची आहे. इथंही मी लॉक करून घेते. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण टिपा टाकून घेतलेल्या आहे, पिना काढून घेतलेल्या आहेत आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मधला पार्ट आहे हा कट करून घ्यायचा आहे. हा जो भाग आहे गळ्याचा हा कट करून घेऊयात. अर्धा इंच तर पाव इंच कापड सोडायचं आहे शिलाईपासून. आपल्याला आता रुंदीला तो कमी वाटतोय, पण घातल्यानंतर ब्लाऊज पसरतं वेअर केल्यानंतर. टक्स आल्यानंतर परत थोडा पसरट होतो गळा. आता छोटे छोटे खाचे पाडून घेऊयात, जेणेकरून जो आकार आपण दिलेला आहे तो व्यवस्थित येईल. अतिशय सुंदर असा इथं शेप आलेला आहे. तर आता आपण दाब टीप टाकून घेऊयात आणि नंतर मग लेस लावून घेणार आहे. आता मी इथे लेस लावून घेते.
इथं व्यवस्थित आपल्याला आकार घ्यायचा आहे. बघू शकता अतिशय सुंदर असा गळा तयार होत आहे आपला. तर आपण अजून एक टीप टाकून घेणार आहोत साईडला, जेणेकरून आपण जी लेस लावतोय ती व्यवस्थित अटॅच होऊन जाईल. तर आज आपण अगदी दोन मिनिटात हा पाठीमागचा जो व्ही गळा आहे तो बनवलेला आहे आणि अतिशय सुंदर असा लुक आलेला आहे. लेस लावून तर खूप सुंदर दिसत आहे. तर आता आपण हे पूर्ण जे अस्तर आहे ते अटॅच करून घेऊयात आणि पुढचा जो पार्ट आहे त्याचाही व्हिडिओ मी लवकरच शेअर करणार आहे. थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये येणार आहे पुढचा पार्ट. आता आपल्याला काय करायचं आहे, अस्तर आपण अगदी मापात कट केलेलं असतं आणि जो मेन कापड आहे तो थोडा एक्स्ट्राचा कट केलेला असतो. तर अशा पद्धतीने उलटा करायचा आहे ब्लाऊजला आणि टिपा टाकून घ्यायच्या आहे.
तर इथं आपण मेन कापड अटॅच करून घेतलेला आहे. प्रेस करायची सुद्धा गरज नाही, इतका सुंदर आपला हा गळा तयार झालेला आहे. तर आता आपण पाठीमागचे टक्स घेऊयात. पाठीमागचे टक्स कसे घ्यायचे ते मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, कमरेचा चौथा भाग जो आपण काढतो तो त्याचा निम्म घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा असेल तर भरपूर व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, त्यामध्ये दाखवलेलं आहे की टक्सची जो पाठीमागचा टक्स आहे तो किती इंचावरती घेतला पाहिजे, तर तो तुम्ही नक्की बघा. अगदी असा प्लेन आला पाहिजे पाठीमागचा जो टक्स आहे तो घोळ पडला नाही पाहिजे. आणि दोघं टक्स मोजायचे कसे ते मी तुम्हाला दाखवते. अतिशय सोपी पद्धत आहे, टेप यूज करायची गरज नाही. अशा पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे आणि टक्सला अशा पद्धतीने ठेवायचं आहे, बरोबर जी उंची आहे. अशा पद्धतीने आपले दोघंही टक्स तयार झालेले आहेत. जो एक्स्ट्राचा कापड आहे तो मी नंतर कट करून घेणार आहे. ही आहे आपली फिटिंग. कंबरपट्टी पण मी तुम्हाला पुढचा जो पार्ट तयार करेल त्यामध्ये दाखवणार आहे. आणि इथं आपला अतिशय सुंदर असा व्ही गळा तयार झालेला आहे. अगदी दोन मिनिटात तुम्ही हा गळा तयार करू शकता. कॅनव्हास न वापरता आपण व्ही गळा अगदी दहा रुपयाची लेस लावून हा गळा तयार झालेला आहे आणि अगदी दोन मिनिटात आपण तयार केलेला आहे. तुम्हाला जर माझा आजचा हा व्ही गळ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.